नमस्कार, Sanatan Shastraमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एका अशा जाणीवेबद्दल बोलणार आहोत जी आपल्या इतकी इतकी जवळची आहे की आपण तिच्याकडे सहज लक्षही देत नाही.
अगदी.
ती म्हणजे "मी आहे" ही भावना. श्वास घेण्याइतकी नैसर्गिक.
बरोबर.
पण काय होतं जेव्हा आपण या साध्या वाटणाऱ्या "मी आहे" जाणीवेमध्ये जरा खोलवर जातो? सनातन विचारधारेनुसार ही केवळ अस्तित्वाची नोंद नाहीये, तर एका अमर्याद सत्याचा एका मोठ्या दरवाजासारखी आहे.
नाही. अगदी.
परमात्म्याकडे नेणारा दरवाजाच म्हणू शकतो आपण.
बरोबर.
चला, आजच्या या चर्चेत याच Aham Asmi म्हणजे "मी आहे" या रहस्याचा उलगडा करूया.
नक्कीच. ही "मी आहे" जाणीव इतकी मूलभूत आहे की ती आपल्या प्रत्येक अनुभवाच्या मागे, म्हणजे बॅकग्राऊंड म्युझिकसारखी सतत असते.
पण ती फक्त बॅकग्राऊंड म्युझिक नाहीये, बरोबर?
नाही नाही. सनातन दृष्टीनुसार ही ती पहिली ठिणगी आहे. चेतनेचा पहिला अंकुर असं म्हणूया.
तर सुरुवात अगदी शब्दांपासून करूया. Aham Asmi म्हणजे काय नक्की?
संस्कृतमध्ये अहम म्हणजे मी.
पण हा मी म्हणजे माझं नाव किंवा माझी ओळख?
नाही, तो नाही. हा त्या सगळ्यांच्या आधीचा मूळ मी आहे. आणि अस्मी म्हणजे आहे.
ओके.
तर Aham Asmi म्हणजे मी आहे. किंवा अजून खोलात गेलो तर माझ्या अस्तित्वाची मला जाणीव आहे.
अच्छा.
ही जाणीव विचारांच्या ओळखीच्या पलीकडची आहे. म्हणजे मी लेखक आहे, मी आई आहे, मी आनंदी आहे, या सगळ्या ओळखी येण्यापूर्वी जी फक्त असण्याची शुद्ध स्थिती आहे ना, ती म्हणजे Aham Asmi.
म्हणजे ही आपल्या चेतनेची, कॉन्शियसनेसची एकदम पहिली मूलभूत पातळी झाली.
अगदी.
मग याबद्दल उपनिषद काय म्हणतात? हा फक्त एक विचार आहे की त्याहून काहीतरी खोल आहे?
उपनिषद सांगतात की हा केवळ मानसिक विचार नाहीये.
अच्छा.
ही आपल्या बुद्धीमध्ये प्रतिबिंबित होणारा आत्म्याचा, आपल्या खऱ्या स्वरूपाचा प्रकाश आहे.
प्रकाश.
हो, आणि हे समजून घेण्यासाठी मांडुक्य उपनिषद खूप मदत करतं. ते आपल्याला चेतनेच्या चार अवस्थांबद्दल सांगतं.
चार अवस्था कोणत्या आहेत त्या?
पहिली आहे जाग्रत, म्हणजे जागेपणीची अवस्था, जेव्हा आपण बाहेरच्या जगाबद्दल, आपल्या शरीराबद्दल जागरूक असतो.
ठीक आहे, जी आपण आत्ता अनुभवतोय.
बरोबर. दुसरी स्वप्न, जिथे बाहेरचं जग नसतं, पण आपलं मन स्वतःचं एक जग तयार करतं आणि आपण त्यात असतो.
हो.
तिसरी सुषुप्ती, म्हणजे गाढ झोप.
जिथे काहीच नसतं.
बाहेरचं जग नाही, स्वप्न नाही, मन अगदी शांत. पण गंमत आहे बघ, झोपेतून उठल्यावर आपण काय म्हणतो?
की मला गाढ झोप लागली होती, काही आठवत नाही.
बरोबर. हा जो मी आहे ज्याला झोपेचा अनुभव आठवतो, तो कोण?
हां, हा विचार करण्यासारखा आहे.
तिथेही ती मी आहे ही सूक्ष्म जाणीव असतेच, जरी जगाची किंवा विचारांची जाणीव नसली तरी.
बरोबर, म्हणजे गाढ झोपेत जगाचा विसर पडतो, पण मीपणाचा तो धागा तुटत नाही.
अगदी. आणि चौथी अवस्था?
ती कोणती?
ती आहे तुरीय, ही अवस्था या तिन्हीच्या पलीकडची आहे, पण त्याचवेळी गंमत म्हणजे ती तिन्हीमध्ये व्यापून आहे.
अच्छा, म्हणजे तिन्ही अवस्थांमध्ये असते.
हो, तुर्य म्हणजे या तिन्ही अवस्थांचा साक्षी, शुद्ध जाणीव. हाच तो खरा अहम अस्मी भाव आहे. या अवस्थेत मी आहेचा अनुभव कोणत्याही उपाधींशी जोडलेला नसतो. शरीर, मन, भूमिका, ओळख काही नाही. तो अमर्याद असतो, शांत, स्वयंप्रकाशी. हाच आपला खरा आत्मा आहे, शाश्वत, न बदलणारा.
आणि उपनिषद काय म्हणतं याबद्दल?
बृहदारण्यक उपनिषद म्हणतं, आत्मना वेदितव्यम. आत्म्याला केवळ आत्म्याद्वारेच जाणता येतं.
म्हणजे ही मी आहे जाणीवच आत्म्यापर्यंत पोचण्याचा मार्ग आहे एक प्रकारे.
अगदी तोच मार्ग आहे.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे ही मी आहे जाणीव थेट आपल्या मूळ स्वरूपाशी, आत्म्याशी जोडलेली आहे.
बरोबर.
पण इथे एक सामान्य गोंधळ होतो बघा. आपण रोजच्या जगण्यात जो मी वापरतो, माझा जॉब, माझे विचार, माझं मत, ज्याला आपण अहंकार म्हणतो.
हो, अहंकार.
आणि हा शुद्ध मी आहे भाव, यातला नेमका फरक कसा ओळखायचा, हा खूप मोठा प्रश्न असतो.
अगदी कळीचा मुद्दा आहे हा. आणि हा फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. अहम अस्मी, मी आहे, ही जी शुद्ध जाणीव आहे ना, तो अहंकार नाही.
नाही.
नाही. अहंकार, ज्याला संस्कृतमध्ये अहंकार म्हणतात, त्याचा अर्थ आहे मी करणारा किंवा मी हे आहे. म्हणजे स्वतःला कशाशी तरी आयडेंटिफाय करणे.
म्हणजे जसं की?
मी शरीर आहे, मी माझे विचार आहे, मी माझी पदवी आहे, मी यशस्वी आहे किंवा मी अपयशी आहे. ही सगळी अहंकाराची रूपं आहेत.
आणि मग यासोबत हे माझं आहे, म्हणजे ती ममता किंवा अटॅचमेंटची भावना पण येते, नाही का? माझं घर, माझी मुलं, माझी प्रतिष्ठा.
अगदी. अहंकार आणि ममता या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे आध्यात्मिक साधना म्हणजे काय, तर या मीला, अहंकाराला नष्ट करणं नाहीये.
नाहीये, मग काय?
तर त्या मीला शुद्ध करणं आहे. आपण स्वतःवर ज्या खोट्या ओळखी चिकटवल्या आहेत, शरीर, मन, नाव, भूमिका, मतं, या सगळ्यांचे पापुद्रे काढायचे. ना, हा खरा उद्देश आहे.
वा, म्हणजे मीला संपवायचं नाहीये, तर त्यावरची धूळ झटकून त्याला त्याच्या मूळ विराट स्वरूपात अनुभवायचंय.
अगदी बरोबर बोललात.
हा प्रवास कसा घडतो मग? म्हणजे या जाणीवेच्या विकासाचे काही टप्पे सांगितले आहेत का? एका सामान्य मी शरीर आहे या भावनेपासून मी ब्रह्म आहे पर्यंतचा प्रवास कसा होतो?
हो, हा प्रवास टप्प्याटप्प्याने उलगडत जातो. साधारणपणे चार मुख्य टप्पे किंवा दृष्टिकोन सांगितले जातात असं म्हणूया.
सांगा ना.
पहिला टप्पा अहम इदम, म्हणजे मी हे शरीर मन आहे. ही अज्ञानाची किंवा अविद्येची स्थिती. इथे आपण स्वतःला पूर्णपणे आपल्या भौतिक अस्तित्वाशी, नावाशी, विचारांशी, भावनांशी एकरूप मानतो. जगातले बहुतेक व्यवहार याच पातळीवर चालतात.
जसं की मी नाराज आहे असं वाटणं, तेव्हा आपण स्वतःला ती नाराजीच समजतो.
अगदी. दुसरा टप्पा आहे अहम अस्मी, मी केवळ आहे.
हा महत्वाचा वाटतोय.
इथे साधनेतून किंवा चिंतनातून हळूहळू अस्तित्वाची शुद्ध जाणीव स्पष्ट होऊ लागते. साक्षीभाव जागा होतो.
म्हणजे आपण बघू शकतो आपल्या विचारांना.
हो, आपण आपले विचार, भावना, शरीर यांना पाहू शकतो. त्यांच्यापासून आपण वेगळे आहोत हे जाणवायला लागतं. मी हे आहे पासून मी आहे इकडे हा प्रवास सुरू होतो.
इथेच अहंकारापासूनचं खरं स्वातंत्र्य मिळायला सुरुवात होते असं वाटतंय.
बरोबर. यानंतर काय? तिसरा टप्पा.
तिसरा टप्पा.
अहम एव, याचा अर्थ केवळ मीच आहे.
केवळ मीच.
हो. इथे द्वैत म्हणजे मी आणि जग वेगळे आहोत ही भावना हळूहळू विरघळायला लागते. हे संपूर्ण विश्व, हे चराचर आपल्याच आत्म्याचं, त्या मी आहेचं प्रकटीकरण आहे, अशी विशाल दृष्टी विकसित होते.
अरे वा! आणि अंतिम टप्पा, ज्याबद्दल आपण खूप ऐकतो?
तो म्हणजे अहम ब्रह्मास्मी किंवा सोहम, मी ब्रह्म आहे किंवा मी ते परमतत्व आहे.
ही म्हणजे अद्वैताची अनुभूती.
हो, ही अद्वैताची परमोच्च अनुभूती आहे. इथे मी आणि ब्रह्म वेगळे उरत नाहीत. ती मी आहे जाणीव तिच्या अमर्याद स्रोतात विलीन होते.
हाच मोक्ष.
हाच मोक्ष, मुक्ती किंवा एनलायटनमेंटचा अनुभव आहे. इथे वैयक्तिक मी उरत नाही, फक्त शुद्ध असणे उरतं.
ही शुद्ध मी आहे जाणीव, जी अहंकाराच्या पलीकडची आहे, ती अनुभवायला कशी असेल? तिचं स्वरूप कसं असेल?
ती शांत असते, पण मृतवत नाही, तर अत्यंत जिवंत, व्हायब्रंट असते.
व्हायब्रंट?
हो. तिला कोणतीही सीमा नसते. ती देशकाळात बांधलेली नसते. ती स्वयंप्रकाशी असते. तिला स्वतःला जाणण्यासाठी दुसऱ्या कशाची गरज नसते.
म्हणजे स्वतःहूनच प्रकाशित.
अगदी. ती अखंड असते. जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या तिन्ही अवस्थांच्या पार्श्वभूमीला ती असतेच. ती अत्यंत शांत असूनही सर्व शक्तीचा स्रोत असते. म्हणूनच ऋषी जेव्हा ध्यानात सोहम, मी ते आहे चा जप करतात किंवा त्यावर मनन करतात, तेव्हा ते त्या मी आहेच्या मूळ स्रोतालाच ईश्वर म्हणून ओळखत असतात.
तेव्हा हे सगळं ऐकताना खूप गहन आणि आकर्षक वाटतंय खरं. पण केवळ बौद्धिक पातळीवर हे समजून घेणं पुरेसं नाही, नाही का?
नाही, अजिबात नाही. इंटेलेक्च्युअल अंडरस्टँडिंग पुरेसं नाही. अनुभव महत्वाचा आहे.
मग याचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी काही मार्ग आहेत का? या मी आहे जाणीवेपर्यंत पोहोचायचं कसं?
निश्चितच. दोन मुख्य मार्ग सांगितले जातात. एक आत्मविचार आणि दुसरं ध्यान. रमण महर्षींसारख्या आधुनिक काळातल्या महान संतांनी आत्मविचारावर खूप भर दिला होता.
आत्मविचार म्हणजे नक्की काय करायचं असतं यात?
याची प्रक्रिया दिसायला सोपी आहे, पण अत्यंत प्रभावी आहे. शांत बसायचं, डोळे मिटून किंवा उघडे ठेवूनही चालेल. आपल्या मनात जे विचार येतात, भावना येतात, शरीरात संवेदना होतात, त्याकडे फक्त लक्ष द्यायचं, साक्षी भावाने पाहायचं.
आणि मग?
मग स्वतःला प्रश्न विचारायचा, मी कोण आहे?
Who am I?
मनात जे काही उत्तर येईल, मी हे शरीर आहे, मी हे मन आहे, मी हे नाव आहे, मी ही भूमिका आहे, मी ही भावना आहे, या प्रत्येक उत्तराकडे लक्ष द्यायचं आणि विचारायचं की हे उत्तर ज्याला कळत आहे तो पाहणारा कोण आहे? कारण शरीर, मन, नाव, भावना या सगळ्या गोष्टी पाहिल्या जाऊ शकतात, त्या तुमच्या अनुभवाचा विषय आहेत. मग या सगळ्यांच्या मागे जो पाहणारा आहे, सब्जेक्ट, तो कोण?
आणि जेव्हा उत्तरं संपतात, विचार थांबतात,
तेव्हा जो शिल्लक राहतो तोच तो शुद्ध मी आहे भाव. तिथे कोणताही विचार नसतो, कोणतीही ओळख नसते, फक्त शुद्ध असण्याची जाणीव असते.
तिथंच थांबायचं.
तिथेच थांबायचं आहे. कोणत्याही उत्तराला न चिकटता फक्त त्या असण्याच्या जाणीवेत स्थिर व्हायचं आहे.
सुरुवातीला आपण एक उदाहरण दिलं होतं समुद्राचं आणि लाटेचं.
हो.
ते इथे कसं लागतं?
हो, आपण स्वतःला सहसा एक छोटी मर्यादित लाट समजतो, आपलं नाव, रूप, गुणधर्म. पण आत्मविचार आपल्याला आठवण करून देतो की आपण मुळात तो अथांग अमर्याद समुद्र आहोत. आणि ही मी आहे जाणीव म्हणजे त्या समुद्राच्या पृष्ठभागावरची ती चमक, जी आपल्याला आपल्या त्या विशालतेची, आपल्या खऱ्या स्वरूपाची, समुद्राची आठवण करून देते.
खूप सुंदर.
अगदी समर्पक आहे हे. ही मी आहे जाणीव म्हणजे शांत, फायनाईट, म्हणजे आपलं मर्यादित व्यक्तिमत्व, विचार, भावना, अनुभव, आणि अनंत, इन्फिनिट, म्हणजे ती शुद्ध अमर्याद जाणीव, आत्मा, न बदलणारं सत्य यांच्यातला एक पूल आहे.
किंवा एक दरवाजा आहे.
दरवाजा.
हे कसं काय?
हो, योगवसिष्ठ नावाचा एक महत्वाचा ग्रंथ आहे. त्यात स्पष्ट म्हणलं आहे, मी आहे ही भावना अमरत्वाचा दरवाजा आहे. जर आपण या दरवाज्यात, म्हणजे केवळ मी आहे या शुद्ध जाणीवेत स्थिर राहू शकलो, मी हे किंवा मी ते या ओळखींमध्ये न अडकता, तर आपोआपच आपण आपल्या खऱ्या अमर्याद स्वरूपात, त्या ब्रह्मानुभवात विलीन होतो. आधुनिक काळातले संत निसर्गदत्त महाराज आठवतात.
हो, अर्थात.
त्यांनी आयुष्यभर हाच साधा पण गहन संदेश दिला, कशातच अडकू नका, फक्त त्या मी आहे जाणीवेसोबत राहा. Be with the I am. त्यातच सगळं काही आहे.
हे झालं वेदांत आणि उपनिषदांच्या दृष्टिकोनातून. पण योग आणि तंत्रशास्त्रामध्ये या मी आहेकडे बघण्याचा काही वेगळा किंवा अजून सखोल पैलू आहे का?
हो, नक्कीच आहे. योग आणि विशेषतः तंत्रशास्त्रामध्ये चितशक्ती ही संकल्पना खूप महत्वाची आहे.
चितशक्ती?
हो. चित म्हणजे शुद्ध चेतना, जे शिवाचं स्वरूप आहे, शांत, निष्क्रिय, अव्यक्त, आणि शक्ती म्हणजे त्या चेतनेची क्रियाशील स्पंदनात्मक ऊर्जा. असं मानलं जातं की शिवाच्या परमशांततेतून, त्या शून्यत्वातून शक्तीची जी पहिली सूक्ष्म लहर किंवा स्पंदन उठतं, तेच अहम, मी आहे या जाणीवेच्या रूपात प्रकट होतं.
ते काय असतं? आणि यातूनच पुढे विश्वाची निर्मिती होते.
हो, क्रम साधारण असा पाहिला जातो: केवळ शुद्ध अस्तित्व, शिवपरम चेतना, मग त्यातून पहिलं आत्मजागरूकतेचं स्पंदन, मी आहे, शक्तीचा पहिला आविष्कार. मग मला जाणीव आहे, म्हणजे जाणीवेला स्वतःची जाणीव होणं. मग मी हे आहे, ओळख सुरू होणं, द्वैत सुरू होणं. आणि मग हळूहळू मन, बुद्धी, अहंकार, पंचमहाभूत आणि हे सगळं दृश्य जग निर्माण होतं.
आणि ध्यानातून आपण हे उलटं करतो.
अगदी. ध्यान किंवा आत्मविचारातून आपण या निर्मितीच्या प्रक्रियेला उलट्या क्रमाने अनुभवतो. ऊर्जेला तिच्या मूळ स्रोताकडे परत घेऊन जातो, जिथे शेवटी केवळ सच्चित आनंद, अस्तित्व चेतना आनंद उरतो.
काश्मीर शैवमताबद्दल ऐकलंय, त्यात याबद्दल काय वेगळं सांगतात?
बरोबर. काश्मीर शैवमतातील कौल आणि त्रिक परंपरांमध्ये याकडे अजून एका गतिशील, डायनॅमिक दृष्टीने पाहिलं जातं.
डायनॅमिक?
म्हणजे?
त्यांच्या मते अहम म्हणजे मी हे काहीतरी स्थिर, स्टॅटिक नाहीये.
नाही नाही, तर ते शिवाच्या आत्मजाणीवेचं सतत होणारं स्पंदन आहे, ज्याला ते अहम स्पंद म्हणतात.
स्पंदन म्हणजे कंपन किंवा थरथरणं, हे थोडं अजून स्पष्ट कराल का?
हो. कल्पना करा की एक शांत सरोवर आहे, तो शिव.
ठीक आहे.
त्यात पहिला तरंग उठतो, ती शक्ती. तो तरंग म्हणजे मी आहे ही जाणीव. आणि त्या एका तरंगातूनच पुढे असंख्य तरंग निर्माण होतात, जे हे विश्व बनवतात.
म्हणजे विश्व म्हणजे शिव स्वतःलाच अनुभवतोय.
अगदी. विश्व म्हणजे दुसरं तिसरं काही नसून शिव स्वतःलाच शक्तीद्वारे मी आहे म्हणून अनुभवत आहे. शिवाची स्थिरता, शांत, त्या जाणीवेत पहिलं स्पंदन, स्पंद आणि त्यातूनच विश्वाचं अनंत रूपाने प्रकटीकरण, शक्ती.
मग या मार्गात ध्यान वेगळं असणार?
थोडं वेगळं.
या मार्गात ध्यान म्हणजे?
अनुभवांना दाबणं किंवा नाकारणं नव्हे.
मग काय?
तर प्रत्येक क्षणी, प्रत्येक अनुभवाला, सुखद किंवा दुःखद, त्या मूळ मी आहे स्पंदनाचं जिवंत रूप म्हणून स्वीकारणं आणि अनुभवणं.
स्वीकारणं.
हो. स्पंदकारिका नावाच्या ग्रंथात एक सुंदर सूत्र आहे, अहम इति स्फुरता. हे स्पंदित होणारं, स्फुरण पावणारं मी आहे, हेच शिवाचं हृदय आहे, शिवाचं सार आहे.
म्हणजे आपण ज्याला जग म्हणतो ते त्या मूळ मी आहे जाणीवेच्या स्पंदनाचाच खेळ आहे.
बरोबर.
अंतिम साक्षात्काराकडे कसं घेऊन जातं? उपनिषदांमधली जी प्रसिद्ध महावाक्य आहेत,
हा, महावाक्य.
त्यांचा याच्याशी काय संबंध?
अगदी थेट संबंध आहे. उपनिषदांमधली महावाक्य, जसं की तत्त्वम असी, ते तू आहेस, अयमात्मा ब्रह्म, हा आत्मा ब्रह्म आहे, आणि सर्वात प्रसिद्ध अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे, ही याच अंतिम सत्याकडे बोट दाखवतात. आणि हे लक्षात घेणं खूप महत्वाचं आहे की अहम ब्रह्मास्मी म्हणणं हा अहंकाराचा उच्चबिंदू नाहीये.
नाहीये, मला वाटलं तसंच असेल.
नाही, उलट ते अहंकाराचं विसर्जन आहे.
हा मर्यादित खोटा मी त्या अनंत सत्यात, ब्रह्मतत्वात विलीन होण्याचा अनुभव आहे.
या अनुभवापर्यंत पोहोचण्याचे टप्पे कसे असू शकतील? म्हणजे एक साधक कसा प्रगती करतो?
अनुभवाचे टप्पे साधारण असे असू शकतात. सुरुवातीला आपल्याला मी आहे ही जाणीव आपल्या आत कुठेतरी जाणवते, ती वेगळी असते आपल्यापासून.
हो.
मग साधनेत खोलवर गेल्यावर ती व्यक्ती स्वतःच मी आहे असते. म्हणजे ती जाणीव आणि व्यक्ती एकरूप होतात, ज्ञाता आणि ज्ञेय एक होतात.
अच्छा.
आणि अंतिम अवस्थेत ती मी आहे ही सूक्ष्म जाणीवसुद्धा विरघळून जाते.
ती पण?
हो, आणि केवळ असणे, प्युअर बीइंगनेस और आमनेस उरतं. तिथे मी पण उरत नाही, फक्त अनंत शुद्ध अस्तित्व असतं.
याच अवस्थेला वेगवेगळी नावं आहेत का?
हो, हीच ती परमोच्च अवस्था, ज्याला अहमविमर्श, शिवाची स्वतःबद्दलची सहज नैसर्गिक जाणीव, निर्विकल्प समाधी, जिथे विचारांचा लव्वेशी नसतो, किंवा परमानंद, सर्वोच्च निरपेक्ष आनंद अशा नावांनी ओळखलं जातं.
आणि या अवस्थेत मग काळ, जागा, जन्म, मृत्यू यांचं बंधन राहत नाही.
अजिबात नाही, कारण ही मी आहेची मूळ जाणीव, हा आत्मा काळ आणि जागेच्या पलीकडचा आहे.
म्हणजे तो अजन्म आहे.
हो, तो कधी जन्माला आला नाही आणि त्याचा कधी मृत्यूही होत नाही. कठोपनिषद किती स्पष्टपणे सांगतं, न जायते म्रियते वा विपश्चिन नायम कुतश्चिन्न बभूव कश्चित अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे.
याचा अर्थ?
हा, जाणणारा आत्मा कधी जन्मत नाही किंवा मरत नाही. तो कशापासून उत्पन्न झाला नाही किंवा त्याच्यापासून कोणी उत्पन्न झाले नाही. तो अजन्मा, नित्य, शाश्वत आणि पुरातन आहे. शरीर मारलं गेलं तरी तो मारला जात नाही.
हेच खरं अमरत्व आहे.
हेच खरं अमरत्व आहे, जे या मी आहे च्या मुळाशी आहे.
मग ह्या सगळ्या चर्चेतला सगळ्यात मोठा किंवा महत्वाचा जिस्ट काय? What's the ultimate secret here?
सगळ्यात मोठं रहस्य, जे खरं तर उघड आहे पण आपण पाहत नाही, ते हे आहे की आपण जी मी आहे ही जाणीव प्रत्येक क्षणी अनुभवतो, ती आपली वैयक्तिक, पर्सनल मालमत्ता नाहीये.
ते काय?
ती मर्यादित नाहीये.
नाहीये?
नाही. खरं तर ते आपल्या प्रत्येकाच्या जाणीवेतून डोकावणारं ते एकच ईश्वरी तत्व, तेच ब्रह्म आहे.
म्हणजे आपण सगळे आरसे आहोत.
अगदी. आपण जणू काही असे आरसे आहोत ज्यात तोच एक प्रकाश वेगवेगळ्या प्रकारे प्रतिबिंबित होतो. म्हणूनच संत सांगतात, कशालाच पकडू नका, फक्त त्या मी आहे भावात स्थिर रहा, खोलवर जा.
तोच आपल्याला घेऊन जाईल.
तोच तुम्हाला तुमच्या खऱ्या अनंत स्वरूपापर्यंत, त्या प्रकाशाच्या स्रोतापर्यंत घेऊन जाईल.
अप्रतिम. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर ही साधी वाटणारे मी आहेची जाणीव, ती म्हणजे निर्मितीचं पहिलं स्पंदन आहे.
बरोबर.
आपल्या मर्यादित व्यक्तिमत्वाला अनंताशी जोडणारा पूल आहे.
हो.
आत्मसाक्षात्काराचा उंबरठा आहे.
अगदी.
आणि शेवटी तीच जाणीव त्या परमतत्वात विलीन होऊन केवळ शुद्ध अस्तित्व उरतं.
अगदी बरोबर. आणि श्रोत्यांसाठी एक विचार मनात ठेवून जाण्यासाठी.
सांगा ना.
जर ही मी आहेची जाणीव आपल्या आतलं स्थिर, न बदलणारं केंद्र असेल, तर आपल्या रोजच्या धावपळीच्या सतत बदलणाऱ्या अनुभवांमध्ये सुख-दुःख, यश अपयश, राग लोभ या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन या स्थिर मी आहे जाणीवेवर जर आपण अधिक लक्ष द्यायला शिकलो, तर आपल्या जगण्याच्या अनुभवात काय बदल होऊ शकतो?
तर काय होईल?
कशाचा अनुभव येऊ शकेल?
नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा. सनातन शास्त्रमधील या चिंतनात, या अहम अस्मीच्या सखोल प्रवासात आज तुम्ही आमच्यासोबत होता, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
आणि जर आजच्या या चर्चेतून तुम्हाला मी आहे या जाणीवेकडे बघण्याचा एक नवीन दृष्टिकोन मिळाला असेल, तुमच्या आतली कोणती तरी तार छेडली गेली असेल, तर जाणीवेची ही ज्योत इतरांपर्यंतही पोचवा, शेअर करा.
तर हो, आणि सनातन ज्ञानाच्या अशाच आणखी रंजक आणि उपयुक्त चर्चांसाठी, जिथे प्राचीन ज्ञान आणि आधुनिक जीवन यांचा संगम होतो, आमच्या या प्रवासाचे सदस्य सबस्क्राईब नक्की व्हा.
आणि हो, तुमच्या स्वतःच्या मी आहे अनुभवाबद्दल किंवा या चर्चेतून मनात आलेल्या विचारांबद्दल खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा.
आम्हाला तुमच्याशी संवाद साधायला नक्कीच आवडेल. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयासह. तोपर्यंत त्या मी आहे जाणीवेत स्थिर राहण्याचा प्रयत्न करा.
धन्यवाद.
धन्यवाद.